सूत्रसंचलन मुलं करतायत है ना, चांगला या ठिकाणी परिचय करून द्यायचा प्रयत्न केला. आपला प्रयत्नच आहे की मुलांनीच या सगळ्या गोष्टी कराव्यात. चांगला प्रयत्न आहे. म्हणजे 6च्या 6 दिवस आता उद्या पण आपण मुलींचा प्रयत्न आहे की आम्हाला काहीतरी द्या. काल पण खूप चांगला अभिरुचीने प्रयत्न केला, सर्व मुलं खूप छान प्रयत्न करतायत. तर यातूनच हे बाल सेवेकरी आहेत, हेच नंतर सेवेकरी मोठे घडणार आहेत आणि हेच आपल्या स्वामी मार्गाचा प्रचार आणि प्रसार करणार आहेत. तर आज आपण मार्गदर्शन हे आपल्या सर्वांच्या आवडीचा आणि जिव्हाळ्याचा विषय त्या सत्राकडे आपण वळतोय. तत्पूर्वी परत एकदा विनंती आहे, जर आपल्याला कोणाला जायचं असेल तर कृपया जागेवरून मुजरा करावा आणि आपण जाऊ शकता. मार्गदर्शन सुरू झाल्यानंतर कृपया जागेवरून उठू नका, ही तुम्हाला अतिशय कळकळीची विनंती आहे. औदुंबर प्रदक्षिणा वगैरे सुद्धा मारू नका, आपल्या कोणत्याही पुण्याचा उपयोग होत नाही. आजचे जे मार्गदर्शक आहे त्यांचा एक छोटासा परिचय या ठिकाणी करून देतो. आदरणीय दीपकजी नाईक सर हे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र पुणतांबा येथून या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आहे. यांना स्वामी सेवेचा दीर्घ अनुभव आहे, बरेचसे सेवेकरी यांनी घडवलेले आहेत आणि स्वतः सेवेकरी असल्यावरती आपण दुसरा सेवेकरी घडू शकतो या न्यायानं वाड्या वस्त्या ग्रामाभियान या सर्वांच्या माध्यमातून सरांचा एक चांगला व्यासंग आहे, चांगला अभ्यास आहे. आणि सरांचे जे काही वैशिष्ट्य आहेत तर प्रश्नोत्तर सेवेमध्ये सर फार एक्सपर्ट आहेत. प्रश्नोत्तर सेवा हा सरांचा एक जिव्हाळ्याचा विषय आहे. त्याप्रमाणे मार्गदर्शन पण सर खूप छान करतात, ते आज आपल्याकडे मार्गदर्शक म्हणूनच आलेले आहेत. त्यानंतर पंचांगशास्त्र जे आहे त्याला आपण फलज्योतिष म्हणतो, त्यामध्ये सरांचा हातखंड आहे. आणि पेंडुलम शास्त्र ज्याला आपण लोलक शास्त्र म्हणतो, त्या लोलक शास्त्राचाही सरांचा एक जबरदस्त अभ्यास आहे. असं एक बहुरंगी व्यक्तिमत्व आणि स्वामी सेवक या ठिकाणी आज आपल्या केंद्रामध्ये हजर आहे. तर मी या ठिकाणी दीपकजी नाईक सर यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी आमच्या सेवकांना मार्गदर्शन करावं. सरांचा आणखी एक परिचय या ठिकाणी राहून गेला. सर स्कूल कमिटी मेंबर आहेत, Little Angel English Medium School Puntamba या ठिकाणचे ते स्कूल कमिटी मेंबर पण आहेत. म्हणजे शिक्षणाशी सरांचा खूप संबंध आहे, म्हणजे ऑटोमॅटिक बाल संस्कारासोबत सुद्धा सर कनेक्टेड आहेत. आपल्या विद्यार्थ्यांशी सुद्धा ते हितगुज साधतील. मी सरांना विनंती करतो की सर आपण आमच्या या उपस्थित सेवेकरांना मार्गदर्शन करावं. आदरणीय दीपकजी नाईक सर.
कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, तुमच्या आमच्या हृदयस्थानी असलेले परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन, पिकले महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन, परमपूज्य मोरेदादांच्या चरणी त्रिवार वंदन. आज आपल्या केंद्रामध्ये मार्गदर्शन सेवा रुजू करण्यासाठी काकांनी मला आमंत्रित केलं, त्या पद्धतीनं मी आज हजर झालोय.
तर सप्ताह चालू झाल्यापासून आतापर्यंत 4-5 केंद्रांवर मार्गदर्शन सेवा रुजू करण्याची स्वामींनी परमपूज्य गुरुमाऊलींनी संधी उपलब्ध करून दिली. त्या पद्धतीनं मी प्रत्येक केंद्रावर मार्गदर्शनाला जिथं बोलवलं तिथं मी जात असतो. आज आपल्या या सर्व माता भगिनींचे खूप प्रश्न असतात. ते प्रश्न काही काही माता भगिनींना सांगता पण येत नाही, मांडता पण येत नाही. अशा काही समस्या असतात का ज्या समस्या आतापर्यंत खूप सेवा करून बी समस्या सुटत नाही, तर त्या समस्या आपल्या या मार्गाच्या माध्यमातून अचूक सेवा करून कशा सोडवल्या जातात याचं गांभीर्य म्हणा किंवा तुमच्या सेवे प्रश्नाचं गांभीर्य ओळखून सेवा तुम्हाला लिहून देण्याची इथं मार्गामध्ये माऊलींनी आपल्याला सर्वांना प्रश्न उत्तर सेवा रुजू करण्याची संधी आपल्याला दिलेली असते. आता पंचांगण शास्त्रामध्ये जर डोकं घालायचं म्हटलं तर चालू वर्षी क्रोधी नाम संवत्सर चालू झालेलं आहे. क्रोधी नाम संवत्सर म्हणजे मनामनामध्ये क्रोध उत्पन्न होणं, राग येणं, भांडणं होणं, आगी लागणं, जेणेकरून ॲक्सिडेंट, भानगडी कुटणे ह्या गोष्टी ह्या संवत्सरामध्ये किंवा ह्या वर्षामध्ये जास्त प्रमाणात घडणार आहे. वारं वादळ सुद्धा जादा प्रमाणात येणार आहे. समुद्रामध्ये भूकंप सुद्धा जादा प्रमाणात होण्याची शक्यता आहे. असं या संवत्सराचं फलज्योतिष ज्याला आपण म्हणतो ते या पद्धतीनं आहे. जर आपल्याला पंचांगशास्त्र, कुंडलीशास्त्र याच्या माध्यमातून जर आपण आपल्या कुटुंबाचे जे प्रश्न जर सोडवले तर निश्चितच महाराजांच्या माध्यमातून, गुरुमाऊलींच्या माध्यमातून हे प्रश्न 100% सुटल्या जातात. फक्त तुमची घरातल्या एखाद्याची कोणाची बी कुंडली जर समोर असली तर कुंडली बघून तुमच्या घरात कुलधर्म कुलाचार कसा लोप झाला, पितृदोष कसा वाढत गेला याचं अचूक निदान आपल्या त्या कुंडलीच्या माध्यमातून करता येतं. जर त्या संदर्भात जर बोलायचं झालं तर काही थोडंसं मी लिहून आणलेलं आहे. कुलदेवतेचा कोप कसा ओळखायचा? मिथुन राशीचा बुध अगर कन्या राशीचा मंगळ 4, 5, 8, 12 स्थानामध्ये जर असल्यास तीव्रता जास्त असते कुलदेवतेची कोपाची. पितृदोष कसा ओळखायचा? पाचव्या स्थानामध्ये अगर नवव्या स्थानामध्ये केतू असणे, आठव्या स्थानात द्वादशात गुरु असणे, रविचंद्र हे प्रकाशित ग्रह अष्टमात द्वादश पीडित असणे, गुरु राहू युती कुठेही जरी असली पत्रिकेमध्ये गुरु आणि राहूची युती जर असली तर पितृदोष 100% हा असतोच.
सहाव्या घरातील राशीचा स्वामी भाग्यामध्ये व्ययात असणे, शनी रवी युती अगर समोरासमोर अगर एकमेकाच्या मागे पुढे शिक्षणात अडथळे येतात, विवाहात अडथळे येतात. त्याच्यानंतर दुःख दारिद्र्य, माता पित्याचे छत्र हरपणे, नाहीसे होणे, याच्यावर उपाय काय तर 12 लक्ष स्वामी समर्थ जप. शनिचंद्र युती एकमेकाच्या आगे मागे पुढे एकमेकाच्या केंद्रात असणे, आई वडिलांशी मतभेद होतात, अपयश, आजारपण या गोष्टी पण घडतात. गुरु शनी युती आगे मागे संततीत अडथळे, कर्ज किंवा कन्या संतती अधिक होणे, पितृसुख नसणे, हे अशा ज्या गोष्टी राहतात ना, हे कुंडलीच्या माध्यमातून सांगता येतात आणि अचूक उपाय आपल्याला किंवा अचूक सेवा त्या प्रश्नाच्या माध्यमातून आपल्याला सांगितल्या जाते आपल्या या मार्गातून. जर गुरु आणि चंद्र युती असन पत्रिकेमध्ये तर गृह सौख्य नसतं, असमाधान असतं, समाधानी माणूस राहत नाही किंवा ते महिला सेवेकरी समाधानी घरात राहत नाही. शनी शुक्र युती जर असली पत्रिकेमध्ये पती पत्नीमध्ये संघर्ष, मतभेद होतात. मग त्याच्यावर सेवा काय, व्यंकटेश स्तोत्र आणि विष्णू सहस्रनाम एक वेळेस वाचायचे. त्याचप्रमाणे चौथ्या घरात राहू आणि शनी जर असन तर तुमचं म्हातारपण काळजीत जातं, काळजी करण्यामध्ये जातं. मुलीच्या पत्रिकेत आठव्या स्थानामध्ये चंद्र गुरु अगर शुक्र असेल तर पती श्रीमंत मिळतो. राहू 1, 6, 7, 12 स्थानी हानिकारक असतो. शुक्र कन्या राशीत असल्यास विवाहास विलंब होतो. नुसतं मंगळ असला म्हणून विवाहाला विलंब होत नाही. शुक्र सुद्धा कन्या राशीत असल्यास विवाहाला विलंब होतो किंवा उशीर होतो. चौथ्या घरात जर केतू असेल म्हणजे मातृस्थानात, तर त्या घरामध्ये 100% वास्तुदोष हा असतोच. तर वास्तुदोष निवारण करणं, त्याच्यावर उपाय करणं हे आपल्याला क्रमप्राप्त असतात. तर वास्तुदोषाचं निवारण केल्यानंतर त्या घरामध्ये झालेली सेवा ही निश्चितच फलद्रूप होईल. आठव्या घरामध्ये गुरु अगर शनी आयुष्यवर्धक असतो. सातव्या घरामध्ये शनी राहू, शनी केतू, शनी बुध विवाहाची शक्यताच नसते. मग त्याला आपण काय करतो, शक्यता जर नाहीच विवाहाची, मग काय काय उपाय केला पाहिजे, तर त्याला मुलगा असेल तर त्याला कुमारिका पूजन करायला लावायचं, मुलगी असेल तर महादेवाची सेवा वाढवायला लावायची. त्याच्यात पार्वती स्तोत्र आहे, शिवमहिमा स्तोत्र आहे, शिवकवच आहे, शिवसंकल्प सूक्त आहे, याची सेवा वाढवायला लावायची. कारण शनीचे गुरु भगवान महादेव होते.
जर साडेसाती कोणाला चालू असेल, साडेसातीचा पिरियड असेल, महिलांच्या बाबतीत जर साडेसाती जर कोणत्या राशीला जर चालू असेल तर निश्चितपणे भगवान शंकराची सेवा वाढवायची, रुद्र गायत्री मंत्राचा एक माळ दररोज जप करायचा. शनीचा त्रास अजिबात होत नाही, साडेसातीचा त्रास होत नाही. त्याच्यानंतर चंद्रराहू युती, चंद्रकेतू युती, ही जी युती असते ही ग्रहण योगामध्ये परावृत्त होते. शेवटी तुमच्या जीवनाला ग्रहण लागलं जातं. मग ते ग्रहण सोडवायला काहीतरी करावं लागतं आपल्याला. ते ग्रहण जर सोडवायचं असेल तर पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला जसं आपण सूर्याला अर्धा देतो तसं पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला अर्ध्या द्यायचं. त्याच्यानंतर आपल्या ज्याची युती असेल, केतूची असेल तर केतू कवच वाचायचं, नवग्रह स्तोत्र वाचायचं. राहू जर त्या चंद्राबरोबर असेल तर राहू कवच वाचायचं, नवग्रह स्तोत्र वाचायचं. अशा पद्धतीनं तुमचा या पत्रिकेतला अभ्यास असतो. कर्क राशीचा जर मंगळ असेल, आपण समजा पत्रिकेत मंगळ आहे, कर्क राशीचा आहे, आपले कडलक सर म्हणतात कर्क राशीचा मंगळ तो नीच राशीचा असल्यास तो निर्बल होतो किंवा मंगळाचा दोष राहत नाही. पण तो मंगळाचा स्वभाव काय राहतो? वादविवादी, स्त्री संबंधी अप्रिय घटना घडतात. स्त्रियांच्या बाबतीत मंगळ जर कर्क राशीचा असेल तर अप्रिय घटना 100% घडल्या जातात. अशा प्रकारे हे जे ग्रहयोग आहे हे ग्रहयोग आपल्या पत्रिकेत बघूनच आपण आपली सेवा वाढवायची, सेवा करायची. जर बरेचसे लोक ग्रह जर खराब झाले तर ग्रहांचे खडे वापरतात, तर खडे न वापरता खडे ओरिजिनल मिळतील याची गॅरंटी नाही. तर त्याच्यातले त्याच्यात राहूचे खडे, केतूचे खडे, शनीचा खडा हे जर वापरायचं ठरलं ते पूर्ण अभ्यास करूनच ते वापरावं लागतं, नाही तर त्याचे दुष्परिणाम तुम्हाला बघायला मिळतील. तर आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी ज्ञानदान भाग 1 मध्ये सुलभ ग्रहांचे उपाय आणि ग्रहांचे जंतर यंत्र, किती जणांकडे ज्ञानदान भाग 1? कोणाकडेच नाही का? तर ज्ञानदान भाग 1 जर वाचला तर परमपूज्य गुरुमाऊलींनी इतकी मोठी ग्रंथ संपदा आपल्या हातात दिलेली आहे, त्याच्यामध्ये इतकं ज्ञान भरलेलं आहे. ते ज्ञानाचं भंडार परमपूज्य जर गुरुमाऊलींनी आपल्यासाठी जर उपलब्ध नसतं केलं पुस्तक रूपाने तर आज तुम्ही आम्ही इथं एकमेकाच्या समोर बसलो नसतो किंवा उभं राहिलो नसतो. तर हे ज्ञान आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींनी जे दिलं हे आपल्याला घराघरामध्ये पोहोचायचंय, मनामनामध्ये महाराज पोहोचवायचे. चालते बोलते दोन पायाचे केंद्र उभे करा. गुरुमाऊली काय म्हणतात? चालते बोलते दोन पायाचे केंद्र उभे करा.
तर ती सेवा आपल्याला करायची. आर्त दुःखित पीडित लोकांचे प्रश्न आपल्याला या मार्गातून सोडवायचे. तर हे प्रश्न सोडवित असताना कोणत्याही प्रकारचा मोबदला या मार्गात घेतला जात नाही प्रश्न उत्तराच्या माध्यमातून. तर असे जे प्रश्न असतील, अतिगहन प्रश्न जर असले, खूप गहन ते प्रश्न, खूप सेवा केल्या, नारायण नागबली केले, मातृगया केली, दरवर्षी कुलधर्म कुलाचार कुलदेवतेचा मान सन्मान पण आपण करतो. तर त्याच्यासाठी एक 5-10 रुपयाची पुस्तकं परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्यासाठी छापली होती. त्याच्यामध्ये पिरॅमिड आणि पेंडुलम शास्त्र याची खूप छान माहिती परमपूज्य गुरुमाऊलींनी दिलेली. ते पेंडुलम म्हणजे ते एक गमठ्याच्या वळम्याचा जो आकार असतो त्या आकाराचं एक पितळाची वस्तू असते. त्याला एक दोरा 9 इंचाचा किंवा 6 इंचाचा नारंगी कलर किंवा आकाशी कलर त्याचाच तो बांधायचा असतो. तुमच्याकडे आहे कोणाकडं पेंडुलम? नाही, कोणाकडेच नाही काय? हा, हे पेंडुलम या पद्धतीचं असतं. स्फटिकाचं वेगळं असतं ताई. हे पेंडुलम आपल्या गुरुकुल पीठाने उपलब्ध करून दिले होते. आता मिळतात का नाही मला बी सांगता येत नाही. पण जर पेंडुलम नसेल तुम्ही पंचमुखी रुद्राक्ष वापरू शकता, क्रिस्टल वापरू शकता. अशा पद्धतीने हे पेंडुलम फक्त होकारार्थी नकारार्थी दोनच प्रकारचे उत्तर देतं. पण याचं काय करायचं असतं, याचा नामकरण विधी करायचा असतो. आपण जसं लहान मुलांचे नाव ठेवतो तसं तुम्हाला जे आवडन ते नाव ठेवायचं, पंचोपचार पूजा करायची. या ब्रह्मांडात जी चैतन्य शक्ती निर्माण झालेली किंवा आहे ती या पेंडुलमच्या माध्यमातून आपल्याला ती बोलवायची असते. तर हे पेंडुलमच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे तुमचे प्रश्न, वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या मांडून त्या प्रश्नांची उत्तर आपल्याला होकारार्थी नकारार्थी घ्यायचे असतात. त्याला तुमचं डोकं फार शांत ठेवावं लागतं, तुमच्या डोक्यातले विचार कंप्लीट बंद करावं लागतात, मगच ते उत्तर घ्यायचं. फक्त आपण धरून राहायचं, ते जिकडं आंदोलन करीन तिकडं पाहत राहायचं, मनामध्ये विचार येऊन द्यायचे नाही, बहिणी असं उत्तर दिलं पाहिजे, तिने तर हेच उत्तर आलं पाहिजे असं नाही. मग याचा उपयोग आपण कुठं कुठं करू शकतो? आपल्या जीवनामध्ये पावलं पावली प्रत्येक वेळी याचा उपयोग 100% आपल्याला करता येतो. ज्यावेळी तुमच्या मनाची द्विधा मनस्थिती होईल एखाद्या कामाबद्दल, एखाद्या याच्याबद्दल, किंवा तुमचे आजारपण असेल, तुमच्या घरातले काही दोष असतील, काही केल्या निघले नाही, तर हे सगळे दोष आपल्याला शोधायचे जर असेल तर या माध्यमातून आपल्याला शोधता येईल. समजा आजारी पडलो तर कोपरगावमधले बरेच डॉक्टर आहे, क्षत्रिय डॉक्टर आहे, मुळे डॉक्टर आहे. मग आपल्याला कोणत्या डॉक्टरचा गुण येईल, कोणत्या डॉक्टरकडे आपण गेलो पाहिजे, त्या डॉक्टरचे नाव टाकायचे, आपला आजार टाकायचा, ते पेंडुलम जिकडे उत्तर देईन त्या डॉक्टरकडे आपण जायचं. किती साधं सरळ सोपं गणित आहे. तर ह्याच पद्धतीनं आपल्याला विवाहाचे प्रश्न सुद्धा आपल्याला याच्यावर बघता येतात. याच बाबतीत आपल्याला आर्थिक प्रश्न बघता येतात. याच्या माध्यमातून आपल्याला.